हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे बटाट्याची पिवळी भाजी. त्यासाठी मी ह्या ठिकाणी 2 बटाटे उकडून घेतले आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा इतकी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, अर्धा कांदा घेतला आहे बारीक चिरून स्वच्छ धुवून. ह्या ठिकाणी मी मिरची आणि लसूण वापरणार आहे, जाडसर ठेचून घेतला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मी थोडी मोठी करते आहे. ह्या ठिकाणी पातेलं गरम झाल्यानंतर मी 1 चमचा इतकं तेल घालणार आहे. त्यानंतर इथे जिरं मोहरी घालून घेणार आहे. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर मी या ठिकाणी कांदा घालून घेणार आहे. तर अर्धा चमचा मी ह्या ठिकाणी मोहरी घालून घेणार आहे, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर मी जिरे मोहरी तडतडल्यानंतर, जिरे मोहरी आपली चांगली तडतडली आहे, तर ह्या ठिकाणी मी कांदा घालून घेत आहे. तर कांदा देखील छान फ्राय झाला आहे. मी या ठिकाणी मिरची आणि लसूण ची पेस्ट ॲड करून घेणार आहे. तोपर्यंत आपण ह्या ठिकाणी बटाटे कट करून घेऊया. लसूण मिरची छान तेलामध्ये परतून झालं आहे. तर ह्या ठिकाणी मी हळद अर्धा चमचा इतकी घालून घेते आहे. त्यानंतर मी बटाटे ॲड करून घेते आहे. मिक्स करून घेऊया.
आणि या ठिकाणी चवीपुरतं मीठ ॲड करूया. मिक्स करून घेऊया. 2 मिनटं आपण ह्या ठिकाणी झाकण ठेवून वाफ काढून घेऊया एक. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. वरून कोथिंबीर. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ जे असतील ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पोचेल. त्यासाठी thank you for watching. तर ह्या ठिकाणी आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन जे व्हिडिओ असतील ते सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. तर thank you for watching.